माता सीतेचे अवतार कार्य कसे संपले ते आपण सर्वजण जाणताच, पण श्रीराम आणि लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांनी आपले अवतार कार्य कसे संपवले याबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रभू रामचंद्रांच्या जन्माप्रमाणेच त्यांच्या मृत्यूची देखील एक कथा आहे. श्रीराम साक्षात विष्णू अवतार होते, पण तरीही त्यांचा मृत्यू कसा झाला असेल असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. भगवान राम यांचे आयुष्य कसे संपले याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात तर नाही आहे, पण पद्मपुराणात याचा उल्लेख आहे. हिंदू पुराणानुसार प्रभू रामचंद्रांच्या मृत्यूबाबत अनेक कथा प्रचलित आहेत. कथा पहिली. एका पौराणिक कथेनुसार वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात श्रीरामांची माता सीता आणि लवकुश यांच्याबरोबर भेट झाली. त्या भेटीनंतर माता सीतेने आपली मुले लव आणि कुश यांना श्रीरामांच्या स्वाधीन केले आणि त्या धरणीमातेसोबत जमिनीत सामावल्या गेल्या आणि त्यांनी आपले अवतार कार्य संपवले. त्यानंतर राम आपल्या मुलांबरोबर अयोध्येत परत आले. सीतेला गमावल्यानंतर श्रीरामांनी अनेक वर्ष अयोध्येत राज्य केले. त्यांनी आपल्या मुलांना राज्याचा कारभार सांभाळण्यासाठी तयार केले आणि मग त्यांनी जलसमाधी घेतली आणि आपले अवतार कार्य संपवले. कथा दुसरी. हिंदू पुराणानुसार एके दिवशी एक साधू श्रीरामांना भेटण्याच्या इच्छेने राजवाड्यात आला. तेव्हा त्यांनी श्रीरामांबरोबर एकांतात बोलण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीरामांनी त्यांची इच्छा मान्य केली आणि ते एका खोलीत गेले. त्या साधूंनी एक अट घातली, त्यांचे बोलणे संपूपर्यंत कोणीही आतमध्ये येऊ नये. हे ऐकून श्रीरामांनी लक्ष्मणाला दारावर पहारा देण्यास सांगितले आणि खोलीचे दार बंद करून घेतले. खोलीचे दार बंद झाल्यानंतर त्या साधूने आपले रूप बदलले. ते यमदेव होते. यमदेव श्रीरामांना म्हणाले की आपले पृथ्वीवरील अवतार कार्य संपले आहे. मी याचीच आठवण करून देण्यासाठी आलो आहे. तेव्हा आपण वैकुंठात परत यावे. श्रीराम आणि यमदेव यांच्यात चर्चा होत असतानाच दारावर दुर्वासा ऋषी आले. दुर्वासा ऋषींनी लक्ष्मणाला सांगितले की मला श्रीरामांची भेट घ्यायची आहे. लक्ष्मणांनी त्यांना समजावून सांगितले की ते सध्या भेटू शकत नाहीत, आपण थोडा वेळ थांबावे. परंतु महर्षी दुर्वासांनी काहीच ऐकले नाही. त्यांना खूप राग आला. त्यांनी लक्ष्मणाला सांगितले, जर तू मला आत जाऊ दिले नाहीस तर मी तुझ्यासह सर्व प्रजेला शाप देईन. दुर्वासा ऋषींचे ते बोलणे ऐकून लक्ष्मण विचार करू लागले, मी आत गेलो तर मला एकट्यालाच शाप मिळेल, पण मी आत गेलो नाही तर माझ्यासह सर्व प्रजेला सुद्धा शाप मिळेल. तेव्हा त्यांनी आत जाण्याचा निर्णय घेतला. यमराज आणि श्रीरामांचे संभाषण त्यावेळी संपले होते.
लक्ष्मण आत आलेले पाहून यमराज अंतर्धान पावले. श्रीरामांना खूप वाईट वाटले, कारण लक्ष्मणाला आता त्यांच्या वचनाप्रमाणे मृत्युदंड द्यावा लागणार होता. त्यांनी आपले गुरु वशिष्ठ यांना विचारले. गुरु वशिष्ठ म्हणाले, तुम्ही लक्ष्मणाचा त्याग करा, त्याला तुमच्या राज्यातून हकलून द्या, तो एक मृत्युदंडच असेल. पण लक्ष्मणाने ते मान्य केले नाही. लक्ष्मण म्हणाले, तुमच्यापासून दूर राहण्यापेक्षा मी मृत्युदंड स्वीकारेन. आणि त्यांनी शरयू नदीत जलसमाधी घेऊन आपले अवतार कार्य संपवले. त्यानंतर त्यांनी आपले मानवी रूप त्यागून भगवान विष्णूंच्या अनंत शेषनागाचे मूळ रूप धारण केले आणि वैकुंठात परत गेले. त्यानंतर श्रीरामांनी आपले राज्य 8 राजकुमारांमध्ये वाटले. श्रीरामांचा मुलगा लव याला शरावती, कुश याला कुशावती आणि भरताचा मुलगा तक्ष याला तक्षिका, पुष्कर याला पुष्काला, तसेच शत्रुघ्नचा मुलगा सुबाहू याला विदिशा आणि शत्रुघाती याला मथुरा, तसेच लक्ष्मणाचा मुलगा अंगद याला केरा, धर्मकेतू याला पथू असे राज्याचे वाटप केले. त्यानंतर त्यांनी शरयू नदीच्या काठावर जलसमाधी घेऊन आपले अवतार कार्य संपवले. त्यांच्याबरोबर भरत आणि शत्रुघ्न यांनी सुद्धा जलसमाधी घेतली आणि सर्वजण वैकुंठात आले. अशा प्रकारे श्रीरामांनी आपले अवतार कार्य पूर्ण केले. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.